भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद महाराज की जय, पांडुरंग दादा महाराज, सद्गुरुनाथ भगवान की जय.
लागली कोणाला हा फोन चालू आहे त्यांचा.
मज हृदयी सद्गुरु जेने तारियलो हा संसार परू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. प्रदीप भाऊनी ही ओवी घेतली, आपण तिच्यावर थोडा बोलण्याचा प्रयत्न करू. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलिकाय दातुं मुनीन्द्रे समागत तिष्ठान्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. जयाचा जनी जन्म नामात झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाचे मुखी सदा नाम कीर्ती, नमस्कार माझा श्री ब्रह्म चैतन्य मूर्ती. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा. मज हृदयी सद्गुरु जेने तारियोला हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. बघा, आज गुरुपौर्णिमा, त्यानिमित्त आपण सर्व एकत्र जमलो. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा पण म्हणतात. आज सद्गुरूंची पूजा करण्याचा एकच पर्व काळ, आज एकच दिवस तेवढं. बघा, सद्गुरू सद्गुरू मज हृदयी सद्गुरू. माऊलीने का बरं सद्गुरूला कुठं स्थान दिलं? हृदयात स्थान दिलं महाराज, हृदय असतं. माऊली म्हणतात मज हृदयी सद्गुरू. आणि सद्गुरू तर अजून कोणाचं स्थान आहे? हृदयात कोणाचं स्थान आहे अजून? नवव्याच अध्यायात माऊली म्हणतात तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, किम भ्रांतासी कामू विषयावरी. बघा, सद्गुरू सद्गुरू किती खरंच भाऊनी सांगितलं ना, किती भाग्याचे आपण. पहिल्यांदा भारतात जन्माला आलो, त्यात संतांची भूमी महाराष्ट्रात संतांचीच भूमी म्हटली आणि मनुष्य जन्म मिळाला, किती भाग्याचे. तीन तीन गोष्टी दुर्लभ सांगितल्यात ना. मनुष्य जन्म सांगितला पहिल्यांदी, संतांची भेट, मनुष्य जन्म, मुमुक्षता आणि संतांची भेट या तीन गोष्टी दुर्लभ सांगितल्या. आणि मग आपण किती भाग्याचे, आपल्याला मनुष्य जन्मही मिळाला. मनुष्य जन्म मिळाला पहिली भाग्याची गोष्ट, आणि दुसऱ्यांदी मुमुक्षता. मुमुक्षता नसती तर आपण इथं आलोच नसतो. आपण इथं आलोय म्हणजे आपल्याला काहीतरी तळमळ आहे, काहीतरी तळमळ आहे का ह्या आपण मनुष्य जन्माला आलो याचं काहीतरी सार्थक झालं पाहिजे. तर सार्थक झालं पाहिजे म्हणून आपण इथं आलो, म्हणजे आपल्यामध्ये मुमुक्षता आहे आणि आपल्याला संतांची पण भेट झाली, म्हणजे आपण किती भाग्याचे. मग बघा सद्गुरू मज हृदय सद्गुरू म्हणजे आज सद्गुरूंची पूजा. मग सद्गुरू म्हणजे कोण हो? सद्गुरू म्हणजे व्यक्ती का? व्यक्ती सद्गुरू असतो का? व्यक्ती सद्गुरू नाही. आपण म्हटलं ना व्यक्ती सद्गुरू नाही आणि सद्गुरू व्यक्ती नाही. समजलं का? व्यक्ती सद्गुरू नाही आणि सद्गुरू व्यक्ती नाही. आपण बघताना सद्गुरू म्हणजे आपण व्यक्ती म्हणून बघतो, आपण आपल्याला त्यांचं कर्म दिसतं, पण सद्गुरू म्हणजे व्यक्ती नसतं, एक तत्व आहे ते. सद्गुरू म्हणजे एक तत्व आहे. बघा महाराज, ज्याचं त्याचं जे आराध्य दैवत असन त्या दैवताची कृपा झाल्याशिवाय सद्गुरू मिळत नाही. आणि तीच कृपा म्हणजे बघा आता भगवान श्रीकृष्ण आहे, तो कृष्ण आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. येऊ शकतो का आपल्यापर्यंत? पण त्या कृष्णाने सद्गुरूंचं रूप धारण केलं आणि तोच कृष्ण आपल्यापर्यंत आला. तसं तो आपल्यापर्यंत येऊ शकत नाही, तो सद्गुरू म्हणून आपल्यापर्यंत आला. देव आणि सद्गुरू वेगळे नाहीतच. आपण फक्त तोंडाने म्हणतो बरं का महाराज, पण आपला विश्वास कमी पडतो. तोंडाने आपण किती म्हणतो, आपण किती प्रमाणे. आता पहिल्यांदा श्लोक झाला, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म म्हणतो आपण. वाटतं का आपल्याला असं का गुरु साक्षात परब्रह्म आहे? वाटलं का आपल्याला? माऊलीचा अभंग आहे, उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती. परब्रह्म सांगितलं महाराज माऊलीने, परब्रह्म म्हटले. आपल्याला वाटतं का तसं का खरंच परब्रह्म आहे? असं वाटलं ना तर आपलं कामच झालं, काहीच नाही. हाच निश्चय करण्यासाठी सगळं आहे बरं का. ज्या दिवशी सद्गुरूने अनुग्रह केला ना त्या दिवशीच मुक्त आहे आपण, त्याच दिवशी. पण नाही महाराज, वाटतच नाही आपल्याला तसं. वाटलं का कधी? हा जे सगळं अट्टहास चाललाय ना, हे एवढे कार्यक्रम घ्यायचे, हे दररोज संध्याकाळचा सत्संग दररोज चाललाय, कशासाठी आहे का? हा फक्त बुद्धीचा निश्चय होण्यासाठी चाललाय महाराज.
तुम्ही तुम्हाला ज्या दिवशी सद्गुरू मिळाले त्याच दिवशी तुम्ही मुक्त झाले. पण आपल्याला वाटतच नाही, वाटतं का खरंच खरंच ब्रह्म आहे, खरंच परब्रह्म आहे, साक्षात परब्रह्म सांगितलं महाराज. आणि तोच कृष्ण आपल्यापर्यंत आला. मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं गिरधर तेरी आरती. मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं गिरधर तेरी आरती. करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन. दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है, जिंदगी है दया की है भीख मांगती, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं गिरधर तेरी आरती. बघा दुसऱ्या चरणात काय म्हण, मांगू तुझसे क्या यही मैं सोचू भगवन, ये जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, चिंता है प्रभु तुझको संसार की, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं गिरधर तेरी आरती. जोपर्यंत आपल्याला असं वाटत नाही ना महाराज, आपण सगळी चिंता करतो, सगळं सोडा त्याच्यावर, सगळं सोडा, काहीच करायची गरज नाही महाराज, काहीच नाही. मांगू तुझसे क्या ही मैं सोचू भगवान, ये जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण. सगळ्यात जास्त प्रेम आपण कशावर करतोय, याच्यावर प्रेम करतोय. आणि हे जर त्यांना अर्पण केलं ना, मग काय चिंतेची गोष्ट राहिली, चिंता काही राहिलीच नाही ना महाराज. सगळं जर त्यांना अर्पण केलं तर मग काही राहिलंच नाही ना. म्हणून का भगवंत म्हणजे सद्गुरू आणि भगवंत वेगळेच नाही असं म्हणजे वाटलंच नाही पाहिजे आपल्याला. आता मी खरंच आहे ना माझं सांगते, मी कोणाचं सांगतच नाही. पंढरपूरला गेले, आता बसने गेले, दिंडीत काही शक्य झालं नाही महाराज, आणि लोणीमधून गाडीत बसले, तिथून चिंतन सुरू झालं. खरंच असं वाटायचं तुरकाने भाऊन ते इथं आले होते ना, आणि सगळे पंढरपूरला गेले. ते म्हणतात आमचं पंढरपूर इथंच, आमचं भगवंत, आमचा पांडुरंग इथंच.
सारे तीर्थधाम.
सकाळी तीर्थ निवृत्तीच्या बाई सगळे तीर्थ तिथेच. म्हटलं भगवंता जर आठ तासांनी गेले काहीच नाही. म्हटलं जर सगळं आपण म्हणतोय का सकाळी तीर्थ निवृत्तीच्या पायी, मग का आपलं असं होतं, का आपलं असं होतं, आपलं का बरं आपल्याला असं तरी पण द्वैतच दिसतं. आपण फक्त तोंडाने म्हणतो बरं का महाराज, पण आपला पूर्ण शंभर टक्के बुद्धीचा निश्चय नाही होत. ज्या दिवशी निश्चय होईल ना, होतच नाही महाराज. तोंडाने बोलणं आणि अंतकरणापासून वाटणं लय मोठा फरक असतो. पंढरपूर पंत चिंतन झालं, म्हटलं भगवंता तू साक्षात तिथं तिथं जाणवत नाही, जवळ सोडून लांब पळतोय महाराज, असं होतंय. किती ठरविते ना, मग रडायचंच नाही, पण काय करावं काही कळतच नाही. इथं आलं का काय होतंय काही समजतच नाही. मग घरून निश्चय करून येते का आज रडायचं नाही, काय करावं भगवंत समोर दिसलं होतं राहतच नाही, काय करावं काही समजतच नाही. भगवंत असं करून ठेवलंय ना, काय सांगावं. मोजता येईना मापाना, एवढं प्रेम दिलंय सद्गुरु माऊलीना, सांगता येईना मापाना, एवढं प्रेम दिलंय सद्गुरु माऊलीना. काय सांगू किती सांगू महिमा हा त्यांचा, सांगता येईना बोलता येईना वर्णावा कैसा, सांगता येईना मापाना, एवढं प्रेम दिलंय सद्गुरु माऊलीना. आई न करी बाप न करी केले ऐसे उपकार, सद्गुरु हा माझा प्रेम सुखाचा सागर, सांगता येईना मापाना, एवढं प्रेम दिलंय सद्गुरु माऊलीना. सद्गुरूंची कृपा पाठीशी केले निर्भय, जन्म मरण चुकविले केले अक्षयन, सांगता येईना मापाना, एवढं प्रेम दिलंय सद्गुरु माऊलीना. सद्गुरु हा माझा साक्षात श्रीरंग, सद्गुरु हा माझा साक्षात श्रीरंग, त्यांच्या चरणी हा माझा प्राण अर्पण. सांगता येईना मापाना, एवढं प्रेम दिलंय सद्गुरु माऊलीनं, एवढं प्रेम दिलंय सद्गुरु माऊलीनं. असं प्रेम आहे महाराज कुठं मिळत नाही, कुठंच मिळत नाही महाराज, कुठंच मिळत नाही. एवढं पण निस्वार्थ प्रेम. भाऊंनी सांगितलं, आई वडील सुद्धा मुलावर प्रेम करतात ना, तिथं सुद्धा स्वार्थ असतो महाराज, पण एवढं निस्वार्थ प्रेम कुठंच बघायला मिळत नाही, कुठंच मिळत नाही. इतकं भाग्याचं आपण सांग काय सांगावं फक्त. म्हणून माऊली म्हणतात, मज हृदयी सद्गुरु जेणे तारियला हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. आता बोलायला कितीही पण आहे, पण आपल्या वेळेची कमी महाराज. एवढं सांगायचंय का फक्त सद्गुरूंनी दिलेल्या नामाचं चिंतन करणं महत्वाचं आहे. सद्गुरू म्हणजे तुम्ही व्यक्ती बघू नका, त्यांनी दिलेल्या नामाचं चिंतन जर केलं तरच हा भवसागर आपण तरून जाणार आहे. म्हणून माऊली म्हणतात, मज हृदय सद्गुरू जेणे तारियला हा संसार पुरू. हा संसार पुरू तारून जायचा असेल तर तो सद्गुरूंनी दिलेल्या नामाचं चिंतन झालं पाहिजे आणि तरच आपल्या जीवनाचा आणि हाच विवेक सांगितला तरच आपण हा भवसागर तरून जाणार आहे. बघा, झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी अर्पण करायची, पण सेवा पूर्ण करण्यापूर्वी एवढीच प्रार्थना का भगवंता कधीही तुझा विसर पडून देऊ नको, अखंड तुझ्या ना नामाचं स्मरण घडू दे. सर्वांच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी, सर्वांच्या वतीनं सद्गुरूंच्या चरणी एवढी प्रार्थना का आम्हाला कधीही विसर पडून देऊ नको. झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी समर्पित. सेवेला पूर्ण विराम. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव.